Monika Santosh Kale.
Monika, oh my darling.
दारी होता टेबल, त्यावर होता फोन, टिंबटिंबरावांनी पिक्चर दाखवला हम आपके है कौन.
टिंब टिंब कोण आहे? बया, वहिनी.
आमचे दिलीपराव गेले रुसून.
कुत्र्याने घेतलं चाटून पुसून.
अश्विनी धनंजय चौधरी.
अश्विनी ये ना.
तांदळाला इंग्लिशमध्ये म्हणतात राईस.
हा, माहितच नव्हतं. आम्ही हॉटेलमध्ये गेलेच नाही तर राईस नाही घ्यावं.
विशालरावांचं नाव घेते.
बया, कुणाचं नाव घेऊ लागल्या? वाटा केला असता वहिनी.
सुदाम्याच्या पोळ्याची श्रीकृष्णाला वाटली गोडी.
अच्छा बाई, अच्छा, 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 अच्छा. बया, वहिनी का ना?
One glass, two glass.
नाही बाया, वहिनी पीत पीत काय नाही, मी व्हेजिटेरियन माणूस आहे. हा, आपण सुरुवात करूया. करायची का सुरुवात? आवाज जोरात. करायची का सुरुवात? बोला गणपती बाप्पा. धन्यवाद. वहिनी, तुमचं नाव?
छाया चंद्रकांत.
काय म्हणलं वहिनी? इकडे या, इकडे या की बाया, लाजू नका. हे बघा, लाजलात घाबरलात तर तुम्हाला खेळता येणार नाही, पुढे आउट होणार. या वहिनी इकडे. काय झालं, काय झालं? बोला की बाया. काय बोलायचं? सारखा पुढं सारखा. काय झालं, काय झालं सांगा. कोण म्हणते दाटी नका करू? बया, वहिनी कोण म्हणताय? दुसऱ्याकडे बोट दाखवू नका बया. जसे काही हल्ला गुंटाभर जागा एकटीलाच लागती. वहिनी म्हणतात मला लय दाटण व्हायली. हा थांबा, त्यांना दाटण नका करू बया. हा, या वहिनीकडे आपण सुरुवातीला होतो. हा वहिनी, तुमचं नाव?
छाया चंद्रकांत वाघचौरे.
छाया वहिनीचं नाव आवडलं असेल तर जोरात टाळ्या वाजवा. छान आहे ना छाया नाव? तर त्यांचं नाव छाया म्हणून टाळ्या नाही, त्यांचा उखाणा ऐकायचा आहे ना? या वहिनी, उखाणा. बया, वहिनी लाजल्या. हा वहिनी.
राम बसले रथात, सीता बसली अंकात, चंद्रकांत हेच माझे सौभाग्य.
काय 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 भैया, काय म्हणला? काय कळालं नाही. जरा पुढे या वहिनी. कळालं का तुम्हाला? नाही. हा.
राम बसले रथात, राम बसले रथात, सीता.
काय खाल्लं बाय? गिळून घ्या आधी. हा, गळ्याला हात वळायला म्हणलं काय खाल्लं असेल तर गिळायचं असेल गिळू द्या. हा.
राम बसले रथात, सीता बसली अंकात, चंद्रकांत हेच माझे सौभाग्य.
शेवटचं काय?
सौभाग्य.
सौभाग्य. वाजवा टाळ्या, वाजवा वहिनींसाठी. मला वाटलं कुठल्या स्नेक ते एक्सप्रेस दूर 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 गाडी जाते का? त्याचं वहिनी पळवायला लागल्या गाडी, म्हणलं काय कळना. हा वहिनी.
वर्षा रोहिदास कुसाळकर.
हा, आणि उखाणा?
10तनं 10 गेले, राहिले शून्य, रोहिदासराव हेच माझे पुण्य.
वाजवा टाळ्या, करू द्या पुण्य. पाठीमागचा बचत गट, ओ तुम्ही 4-5 जणी जरा बसा की बाया शांत, बोलू नका, आपापसात हा, बोलू नका. हा या वहिनी पुढे या, पुढे या. आणि तुम्ही कोणीही एकमेकीची करवली होऊ नका, नाही तर बाया कोणाला उखाणा येतात म्हण म्हण असं म्हण असं म्हण असं म्हण असं म्हण म्हणतात. अजिबात कुणी कुणाला उखाणा शिकू नका. त्यांना जसं येतं अ अ, अ, गुंटाभर जागा या इकडं कर म्हणा का वहिनी तुम्हाला बाया मैत्रिणीला सोडून. हा थांबा वहिनी जागेवर. तुमचं नाव?
भावना मुकेश दौंडकर.
हा, आणि उखाणा?
आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा.
हा, आता अंदाज आला नाही का? हा,
मुकेश रावांचे नाव घ्यायला उखाणा कशाला हवा.
अगं बया बया, शॉर्टकट मारा टाळा वहिनीसाठी. हा वहिनी पुढे सरका. रशीला पाय टच करायचा, रशीचा पाय काढायचा नाही. सरका वहिनी पुढे, पुढे सरका. तुमचं नाव? सरळ उभ्या राहा, इकडे तोंड करा, ते शूटिंग युट्यूब वर येतंय. हा
Rani Vishal Daundkar.
हा, उखाणा?
One glass two glass.
नाही बाया वहिनी पीत पीत काय नाही, मी व्हेजिटेरियन माणूस आहे. हा इकडे या पुढे. 1 ग्लास
Two glass, Vishalrao माझे फर्स्ट क्लास.
वाजवा टाळ्या वहिनीसाठी. या वहिनी मी सांगतो या, ते असं आहे 1 बॉटल 2 ग्लास, तुम्ही नुसते 2 glass 2 glass on my first class. वहिनी कुणा शिकवलं उखाणा? खरं सांगा, कुणा शिकवलं? कुणी हे पण हे कोणा शिकवलं तुम्हाला येत नाही, कळलं की?
मला मागे लागली ती मला उखाणं शिकव.
बया बघा, जावा जावा जावाच का तुम्ही? हा बया बॉम्बला. हा वहिनी.
अर्चना रवींद्र रणसिंग.
अर्चना वहिनी आल्या. तरीच म्हणलं बया वहिनी मागापासून एवढ्या उड्या का मारायला? एकदा हिला भेट, एकदा तिला भेट, एकदा तिला भेट, एकदा हिला भेट. वहिनी पुढे या. काय ग्रामपंचायतचा फॉर्म बिम भरता काय? मतदान हातापासून गोळा करता म्हणलं. पुढे सारखा, पुढे सारखा. हा घ्या उखाणा चांगला. पण बया वहिनी तुमचं नाव चांगले गड्या. हा
होम मिनिस्टरच्या दिवशी काम आले टाकून, रवींद्ररावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
वाजवा टाळ्या वहिनीसाठी. बया सगळे कामं टाकून आल्या वहिनी, तुम्ही सगळं करून आले असताना. वहिनी स्वयंपाक केला का?
मग.
बया, मग म्हणा करून आल्या तर म्हणजे काम आले टाकून. आजचे दिवस करायला लागायचा की आमच्या भावांना काय फरक पडत होत? करतात का भाऊ स्वयंपाक? नाही. हे बघा माझ्या बायकोचं, वहिनी तुम्हाला म्हणून सांगतो, माझ्या बायकोचं माझ्यावर एवढं प्रेम आहे, एवढं प्रेम आहे की आता कार्यक्रमाला इथं आलोय म्हणजे कार्यक्रम उशिरा सुरू झालाय, कार्यक्रम संपता संपता 1-1:30 वाजेल, मला घरी जायला पुण्यात 3-3:30 वाजतील, पण जोपर्यंत मी माझ्या घरी जात नाही तोपर्यंत माझी बायको जेवत नाही.
त्याचं कारण असं आहे, माझ्या बायकोला येत नाही स्वयंपाक. घरी गेलो की मी स्वयंपाक करतो, मग आम्ही दोघं बसून जेवतो आणि भांडी घासून परत झोपतो, कारण परत दुसऱ्या दिवशी कुठेतरी कार्यक्रमाला जायचं असतं. तसं म्हणलं आजच्या दिवस भाऊंना करायला हवा स्वयंपाक. या वहिनी, तुमचं नाव?
सौभाग्यवती छाया सोमनाथ नागवडे.
हा, आणि उखाणा वहिनी. अ वहिनी काय झालं? थांबा जरा, हा.
पैठणी घालण्यासाठी मी झाले फार हौशी, सोमनाथरावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
वाजवा टाळ्या वहिनींसाठी. वहिनी जय मल्हार, जय मल्हार. या पुढे सरका की इकडे. हा, जय मल्हार. काय नाही बाया, पिवळी साडी घातली, जेजुरी तर दिसायला लागली मला. म्हणलं वहिनीला जय मल्हार म्हणावं काय आता. हा, आता बोंबला त्यांच्याकडे काय बघता बाया तुम्ही, इकडे या. हा.
सौरेशमा संपतरेन सिंग.
हा, आणि उखाणा?
सुदाम्याच्या पोह्याची श्रीकृष्णाला वाटली गोडी.
वहिनी चायनीजच्या गाडीवर चायनीज खायला आल्यासारखं वाटायला ते. बोला म्हणलं तर बोलत नव्हत्या, ज्या बोलायला लागलं तर थांबत ना. थोडं दमानं. काय कुठली गाडी आहे? वहिनी म्हणतात एक्सप्रेस गाडी आहे आमची. हा, थोडी दमानं चालवा या वहिनी. हा, दमानं चालवा.
सुदाम्याच्या पोह्याची श्रीकृष्ण वाटली गोडी, संपतरावांनी बांधली मंगळसूत्राची जोडी.
वाजवा टाळ्या वहिनीसाठी. हा वहिनी.
दीक्षा चेतन जायकर.
हा, आणि उखाणा नाही येत, मी शिकवतो, काळजी करू नका. हा, लाल मणी तोडले, काळे मणी जोडले, यांच्या यांच्यासाठी आईबाप सोडले.
लालमणी तोडले, काळे मणी जोडले, चेतनरावांसाठी आईबाप सोडले.
आलेत का चेतन भाऊ इथं?
नाही.
नाही आले. नाही, बरं झालं बाया. वाजवा टाळ्या वहिनीसाठी. आमच्या चेतन भाऊंना कुणी बायको देत नव्हतं, बरं केलं यांनी आईबाप सोडले. हा या वहिनी, तुमचं नाव?
पूजा विशाल जायकर.
हा, आणि उखाणा भैया हा, इकडे जावा सरळ. हा, पेरूच्या बागेत पोपट आले गमतीला,
पेरूच्या बागेत पोपट आले गमतीला,
यांचं यांचं नाव घेते.
विशालरावांचं नाव घेते.
बया कुणाचं नाव घेऊ लागल्या? वाटा केला असता वहिनी. यांचं यांचं नाव घेते सुवासनीच्या पंक्तीला.
विशालरावांचं नाव घेते सुवासनीच्या पंक्तीला.
वाजवा टाळ्या वहिनीसाठी. वहिनी लग्न कधी झाले?
7 महिने झाले.
हा, मग बरोबर आहे. कसं 7 महिने झाले म्हणजे त्यांना नाव कोणाचं घ्यायचं, वडिलांचं नाव लावायची सवय असते ना महिलांना, त्याच्यामुळे तेच नाव त्यांच्या तोंडात येत होतं, बरोबर ना? हा, वाजवा टाळ्या वाजवा वहिनींसाठी. हा वहिनी, फ्रीज दिलाय का तुम्हाला लग्नात? कूलर, कूलर, मिक्सर, सोन्याचा कॉईन दिला नसेल, दिलाय का चांदीचा कॉईन?
दिले.
चांदीचा हा, तेवढा घेऊन जावा मग. वाजवा टाळ्या वहिनींसाठी. हा वहिनी.
सारिका
प्रताप करपे.
आणि उखाणा?
सोन्याचं मंगळसूत्र सोनाराने घडवलं, प्रतापरावांचं नाव घ्यायला होम मिनिस्टरने अडवलं.
वाजवा टाळ्या वहिनींसाठी. हलताव का तुम्ही? मला वाटलं बर्फाने पॅक झाल्या का काय. टाळ्या वाजवा वहिनींसाठी. हा वहिनी.
उज्ज्वला शिवाजी चव्हाण.
हा, आणि उखाणा?
तिरंगी झेंड्याला अशोक चक्राची खूण, शिवाजीरावांचं नाव घेते चव्हाणांची सून.
वाजवा टाळ्या वहिनींसाठी सुद्धा. या वहिनी, तुमचं नाव?
आरती विजय चव्हाण.
हा, आणि उखाणा?
उंबराच्या झाडाखाली दत्ताची सावली, विजयरावांना जन्माला घातली धन्य ती माऊली.
बरं बया, वाजवा टाळ्या वहिनीसाठी. कुठं आहे तुमची सासूबाई?
घरी घरी.
खरंच धन्य ती माऊली. जमतं का तुमचं आणि त्यांचं
जमतं जमतं.
भांडण? भांडण कधी होतं का नाही मिस्टरांबरोबर? नाही का? वाजवा टाळ्या, वाजवा वहिनीसाठी. तुम्ही वहिनी बया, या इकडे, असू द्या, काय प्रॉब्लेम नाही. हा, नाव आणि उखाणा.
चव्हाण कोमल गणेश. तांदळाला इंग्लिशमध्ये म्हणतात राईस.
हा, माहीतच नव्हतं. आम्ही हॉटेलमध्ये गेले नाही तर राईस नाही घ्यावं, ते आता इंग्लिश मध्ये म्हणतात, कळालं. हा.
तांदळाला इंग्लिशमध्ये म्हणतात राईस, गणेशराव ही माझी पहिली चॉईस.
अगं बया, वाजवा टाळ्या वहिनीसाठी. हा वहिनी.
तनुजा अक्षय चव्हाण.
हा, आणि उखाणा?
पैठणीवरती असते मोरांची जोडी, अक्षयरावांमुळे आली माझ्या आयुष्याला गोडी.
क्या बात आहे, जोरदार टाळ्या वहिनीसाठी झाल्या पाहिजे. हा वहिनी, तुमचं नाव?
सुरेखा रवींद्र शिंदे.
आणि उखाणा वहिनी तुमचा?
चांदीची समई सोन्याच्या वाती, रवींद्ररावांचं नाव घेते मी त्यांची सौभाग्यवती.
क्या बात आहे, वाजवा टाळ्या वहिनीसाठी. वहिनी.
रोहिणी पांडुरंग चौधरी.
हा, आणि उखाणा?
महादेवाच्या पिंडीवर बेल घालते वाकून, पांडुरंग रावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
वाजवा टाळ्या. इथून पुढे महादेवाची पिंड कुठल्या देवाच्या हार फुलं अजिबात वाहू नका बरं का. एका वहिनीने उखाणा घेतला, यांनी महादेवाची पिंड आणली म्हणून मला आठवलं. आठवलं की मी मनात काय ठेवत नाही, सांगून टाकतो. काय झालं तर बघा, एका वहिनीने उखाणा घेतला, पिवळं पिवळं हरीण त्याचं इवलं इवलं पाय, पिवळं पिवळं हरीण त्याचं इवलं इवलं पाय, संतोषराव दिसत नाही, कुठं पिऊन पडले का काय? संतोषराव पिऊन टायटन कपडे वाईट, आता जसे पुरुष मंडळी बसले तसे बसलेले होते. मला म्हणले, ओ Ramesh parlikar इकडे या. मी म्हणलं कोण तुम्ही? म्हणले इकडे या. मी त्यांच्याकडे गेलो, वास आला मला. म्हणले ते उखाण्यातला. हा म्हणलं संतोष तुम्हीच आहे. ते म्हणले बरोबर, मला माझ्या बायकोला उखाण्यातून उत्तर द्यायचंय म्हणले. तर त्यांनी काय उखाणा घेतला बघा. जर उखाणा आवडला तर संतोषरावांसाठी जोरात टाळ्या वाजवा. त्यांनी महादेवाच्या पिंडीचा वापर कसा केला? महादेवाच्या पिंडीला नागाचा वेढा, महादेवाच्या पिंडीला नागाचा वेढा, ही आहे म्हैस आणि मी तिचा रेडा.
हा वहिनी, तुमचं नाव?
दीपाली शहाजी नागवडे.
हा, आणि उखाणा?
शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला वंदन करते वाकून, शहाजी राजांचं नाव घेते परळीकर भाऊजींचा मान राखून.
वाजवा टाळ्या वहिनींसाठी, वहिनींचा मान राखून. वहिनी.
अश्विनी धनंजय चौधरी.
अश्विनी ये ना, जगू कसा तुझ्या विना मी राणी ग, कशी जिंदगीच आणि बाणी ग, ये ना प्रिये. वहिनी, आमचे भाऊ असं तुमच्यासाठी कधी गाणं म्हणतात का?
हो गोट्यात.
कुठं म्हणतात? कुठं कुठं म्हणतात वहिनी? हे वहिनी थांबा आता, कुठं म्हणतात मी नाही ऐकलं. सांगा सांगा बाया, लाजू नका, काय नाही, सांगा. हा, काय प्रॉब्लेम नाही. कुठं मी शिकवतो बाया तुम्हाला चांगला उखाणा, विसरू द्या. हा, कुठं म्हणतात गाणं?
यांना सांगा.
बया हे ना म्हणतात उखाणा गाणं म्हणतात, पण कुठं तर गोट्यात. काय बोंबलायचं बाया अश्विनी वहिनी? तिथं म्हशी कुणी, म्हशी बैल काय असतात का?
आहे 25 सगळे
25 काय
गाई म्हशी सगळं.
मग ते त्यांच्यात नाव कोणाचं अश्विनी नाही ना?
नाही.
नाही तर बाया तिच्यासाठी गाणं म्हणायला तुम्ही खुश व्हायच्या. नाही तर विचारा भाऊंना टोपण नाव ठेवलंय का कोणाचं अश्विनी म्हणून. वहिनी खुश झाल्या बाया, गोट्यात गाणं म्हणतात मला, तुम्हाला कसं माहिती? मी असतोय तिथं बैल म्हणून मलाही बांधलेलं असतं का बाबा. टाळ्या वाजवा वहिनीसाठी जोरात. हा वहिनी उखाणा.
मनोज दादा जरांगे पाटील आहे पहिला मराठा आरक्षणाचा हिरा. धनंजय रावांचं नाव घेते, माझा उखाणा करते पुरा.
क्या बात आहे, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. हा वहिनी.
राणी नामदेव बोर्डे.
हा आणि उखाणा?
संसार रूपी सागरात पती पत्नीची नौका, नामदेवरावांचं नाव घेते सर्वजण ऐका.
जोरात टाळ्या वाजवा सगळ्यांनी, ऐकलं का? हा वहिनी.
रुपाली दिलीप बगाटे.
हा आणि उखाणा येत नाही, मी शिकवतो या. काय तुमचं काय नाव म्हणले पूर्ण नाव?
रुपाली दिलीप बगाटे.
हा जोरात टाळ्या वाजवा, दिलीप नाव आहे त्यांचं. हा हिरो होंडा गाडी.
हिरो होंडा गाडी.
हिरो होंडा गाडी नाही ना आता? हिरो होंडा गाडी आहे का आता? काय बाय हाय हाय म्हणता वहिनी, वेगळे वेगळं झालं की हिरो होंडा आता. ते जॉईन कशाला करायचं उगाच आपण, आहे का नाही? तुम्हाला स्वयंपाक येतो का?
हो.
हा येतो. वाटाण्याची करते भाजी,
वाटाण्याची करते भाजी,
त्यात खोबरं टाकते खिसून खिसून.
त्यात खोबरं.
बया खोबरं खिसा. हा
त्यात खोबरं टाकते किसून.
कसं असं खिसता होय खोबरं बाया तुम्ही? हा, खोबरे बघा, वाटाण्याची करते भाजी, त्यात खोबरं टाकते खिसून खिसून.
वाटाणे करते भाजी, त्यात खोबरं टाकते किसून किसून.
आमचे हे हे गेले रुसून,
आमचे दिलीपराव गेले रुसून.
कुत्र्याने घेतलं चाटून पुसून. इकडे या बाया. आलेत का दिलीप भाऊ इथे? नाही, मग मला काय होत नाही. हा. अहो मला इकडे या, इथे या वहिनी, इथे या. मला सांगा, एवढी चांगली भाजी बनवली, दिलीप भाऊ रुसून गेले, तुम्ही त्यांना बोलवायला जाणार का नाही?
हो.
मग कुत्र भाजी खाऊन घेणार. कुत्र्याने घेतली चाटून भाजी, चाटून पुसून घेतली. इकडे या, कुत्र्याने घेतली चाटून पुसून. बया नगच म्हणायला वहिनी, कुत्र पाळायचंच नग. हा वहिनी, तुमचं नाव?
प्रगती अमोल टाकळकर.
हा, आणि उखाणा?
श्रीराम प्रभू अवतरले अयोध्येत, वाढवली हिंदुस्थानाची शान. श्रीराम प्रभू अवतरले अयोध्येत, वाढवली हिंदुस्थानाची शान. अर्धांगिनी बनून अमोलरावांचा सदैव ठेवीन सन्मान.
क्या बात आहे, जोरदार टाळ्या बहिणीसाठी झाल्या पाहिजे. हा वहिनी.
पूनम सचिन चव्हाण.
हा, आणि उखाणा?
दारी होता टेबल, त्यावर होता फोन, टिंबटिंबरावांनी पिक्चर दाखवलं हम आपके है कौन.
टिंब टिंब कोण आहे? वहिनी, पिक्चर नक्की कुणी दाखवला तुम्हाला? लय मोठा प्रश्न आहे आता. बोंबाललं सगळं, आता घरी गेल्यास भांडणच होते. हे टिंब टिंब कोण आहे सांग. वहिनी, उखाणा कोणी शिकवला? हे कधी होतं माहिती का? एखादी मी मगाच सांगितलं होतं, कुणी कुणाची करवली बनवू नका. हे असा प्रॉब्लेम होतो. ते काय करतात, उखाणा शिकवतात, कुणाचंच नाव घेत नाहीत, यांचं यांचं टिंब टिंब असं टाकतात. हे जसं आहे तसंच बोलतात, असं होतंय. हा वहिनी, घ्या परत या.
दारी होता टेबल, त्यावर होता फोन, सचिन रावांनी पिक्चर दाखवला हम आपके है कौन.
अंगा असं ज्यानं शिकवलं त्याने टिंब टिंब लावलं, ह्यांनी ते टिंब टिंब इथं बी लावलं. असं द्या बाया वहिनी. हा.
सौदाना श्री किशोर चव्हाण.
हा, आणि उखाणा?
नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं? नवरा बायको शब्दी आहोत म्हणायचं. नाव उंचा रुबाब लाखात एक. किशोररावांचं नाव घेते क्षीरसागर यांची लेक.
क्या बात आहे, वाजवा टाळ्या वहिनीसाठी. वहिनी हा.
मोनिका संतोष काळे.
मोनिका ओ my darling म्हणतात का असं भाऊ? असं म्हणतात का? नाहीत म्हणत. काळजी करू नका. आता आमचा व्हिडिओ युट्यूबला येणार आहे ना, हे व्हिडिओ त्यांना दाखवा, ते 100% तुमच्यासाठी गाणं म्हणतील. हा.
मंगळसूत्राला दोन वाट्या, सासर आणि माहेर, संतोषरावांनी केला सौभाग्याचा आहेर.
वाजवा टाळ्या वहिनींसाठी. हा वहिनी.
वंदना विलास रणसिंग.
हा, आणि उखाणा?
गणपतीच्या फोटोला हार घालते वाकून.
बया इकडे या. मग सांगितलं की गणपतीचा फोटो, महादेवाचा फोटो, फक्त फोटोच, हार फुलं हे ते असं करतात. या. हा, दुसरा येत नाही का? मी शिकवतो. तुमचं काय नाव म्हणलं?
वंदना.
वंदना.
हा, यांना एक चांगला उखाणा शिकवतो. त्या उखाण्याचे 5000 घेतो, पण तुम्हाला काय द्यायचे तेवढेच द्या. हो म्हणतो. हा, साजूक करते पोहे,
साजूक करते पोळी,
त्यात टाकते हिरवी मिरची,
त्यात टाकते हिरवी मिरची.
हे हे आहेत माझे परशा,
विलासराव आहे परश्या,
मी त्यांची आर्ची.
मी त्यांची आर्ची.
वाजवा टाळ्या. आजपासून तुमच्या गावच्या नवीन.